चंद्रे येथील बौद्ध बांधवांचे आरोग्य धोक्यात, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष असल्याचे महिला आणि युवकांच्या संतप्त प्रतिक्रिया. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील आंबेडकर नगरात राहणाऱ्या बौद्ध बांधवांच्या गटारीच्या सांडपाण्याचा निचरा होत नसल्याने गटर्स तुंबून राहत आहेत. त्यामुळे साथीचे आजार होत असून येथील आरोग्य धोक्यात असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया देत येत्या चार दिवसात सांडपाण्याची विल्हेवाट लावली नाही तर येथील सांडपाणी घेऊन ग्रामपंचायत कार्यालयासमोर धडक मोर्चा काढून उपोषणाचा इशारा बौद्ध बांधवांनी दिला आहे. गेल्या तीन वर्षापासून भेडसावत असलेल्या सांडपाणी आणि रस्त्याचा प्रश्न सातत्याने ग्रामपंचायतीची प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही मार्गी लागला नाही, तर उलट जनावरांचे शेणकाला मैला मिश्रित सांडपाणी गटारीमध्ये तुंबून राहिल्याने गटारीत आळ्या तयार होत आहेत. डासांची पैदास वाढली आहे. यामुळे या वस्तीवर नागरिकांना विविध साथीच्या आजारांना सामोरं जावं लागतंय. शिवाय लहान बालकांना डेंग्यू, टायफॉइड आजार झाले आहेत. दुर्गंधीयुक्त पाण्यातूनच वाट काढत घरी जावं लागत असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. स्थानिक आमदारांच्या फंडातून रस्ता झाला, मात्र गटारीचे काम अर्धवट राहिल्याने सध्या सांडपाणी तुंबून राहत आहे. नागरिकांच्या घरामध्येही ओलावा आलेला आहे. याबाबत ग्रामपंचायतीच्या सरपंच, सदस्य व ग्रामसेवक, स्थानिक नेते यांच्याकडे वारंवार मागणी करूनही हा गटारीचा प्रश्न मार्गी लागला नाही. फक्त आश्वासित करून चालढकल करीत आहेत, असा आरोप रहिवाशी करत आहेत. स्थानिक प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. तसेच घरोघरी जाऊन स्वच्छता आणि सांडपाणी निचरा करण्यासाठी जनजागृती केली जाते. पण गेल्या तीन वर्षापासून गटार तुंबून राहत आहेत. याकडे मात्र संबंधित विभागाकडून लक्ष दिलं नसल्याचे रहिवाशी सांगत आहेत. या सांडपाण्याची समस्या सोडवली नाही तर मुलाबाळांसह महिला, नागरिक ग्रामपंचायतीमध्ये सांडपाण्याच्या बादल्या घेऊन धडक मोर्चा काढणार असून साथीच्या आजारापासून काही घटना घडल्यास त्याला संबंधित विभाग जबाबदार आहे. तर तालुका आरोग्य विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे.
हॅलो, नमस्कार. चंद्रे गावातील बौद्ध समाजावर अतिशय अन्यायकारक गोष्ट अशी घडली आहे. सांडपाण्याचा मार्ग जो ग्रामपंचायत लावत असते तो ग्रामपंचायतीने मार्ग लावलेला नाही आहे आणि सांडपाणी आमच्या दारात तुंबलेलं आहे. त्यामुळे जे पाणी साचलेलं आहे त्यामुळे रोगराई पसरत आहे आणि लहान मुले आणि सर्वांनाच खूप त्रास होत आहे. तरी.
तरी ग्रामपंचायत ही दखल ह्याची दखल घेत नाही आहे. ग्रामपंचायतीला आम्ही भरपूर पत्र त्यांनी लिहून सुद्धा ग्रामपंचायत हाल ह्यावर हालचाल करत नाही आहे.
हॅलो, चंद्रेगावच्या स ग्रामपंचायतीनं हरिजनवाड्यातील वस्तीतील रस्ता व्यवस्थित केला, पण सांडपाण्याची व्यवस्था केलेली नाही आहे आणि त्याची दखलही घेतलेली नाही. परिपूर्ण काम असं झालेलं नाही आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या गोष्टीपासून माणसांना खूप त्रास होत आहे आरोग्याच्या दृष्टीनं आणि याची ग्रामपंचायतीनं दखल घ्यावी आणि असं सगळं सगळ्यांची हे आहे, इच्छा आहे. तरी पण ग्रामपंचायत अशी चालढकल चालढकल करत आहे.
ह्या पृथ्वी तलावर अन्न, वस्त्र, निवारा ज्याप्रमाणे सर्वांना अ, मूलभूत गरज आहे, तसेच सर्वांना आरोग्यही चांगल्या पद्धतीचे मिळणे गरजेचे आहे. अ, चंद्रेगावातील बौद्ध समाजावर अतिशय अन्यायकारक ही घटना घडलेली आहे. निम्म्यातून गट्टर झालेला आहे, तिथून पुढे विशिष्ट मंडळींनी तिथून पुढचा जो गटरीचा मार्ग आहे तो अ, तिथून पुढे तो होऊ देत नाहीत. त्याच्यावर ग्रामपंचायतीने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा आम्ही अ, ग्रामपंचायतीवर अ, ठोक मोर्चा काढण्यात येन येत आहे आमचा. येत्या चार दिवसात ग्रामपंचायतीने या सांडपाण्याची विल्हेवाट नाही लावली तर येत्या चार दिवसामध्ये आम्ही सांडपाणी घेऊन ग्रामपंचायतीच्या दारामध्ये उपोषण करण्यात येईल. गेले तीन वर्ष या परिस्थितीला आम्ही बौद्ध समाज तोंड देत आहोत, तरी ग्रामपंचायतीला इशारा देत आहोत. जरी चार दिवसामध्ये अ, याची विल्हेवाट नाही लागली तर येथील सांडपाणी घेऊन ग्रामपंचायतीच्या दारामध्ये आम्ही उपोषण करत आहोत.
Dudhsakhar न्यूजसाठी चंद्रेहून मुख्य संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.